प्रसारित करीत आहोत नवसाक्षरांकरिता कार्यक्रम लोकजागर. नमस्कार श्रोते हो, लोकजागर. श्रोते हो, लोकजागर हा कार्यक्रम आवडीनं ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी नम्रता वावळे आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. रसिक श्रोते हो, लोकजागर या कार्यक्रमामध्ये आज प्रसारित करीत आहोत जागतिक मधुमेह दिनानिमित्त. श्रोते हो, मधुमेह हा आजार, त्याची कारणे, लक्षणे आणि त्यावर प्रतिबंधात्मक उपाय याविषयी डॉक्टर सचिन सरोदे यांची राम तरटे यांनी घेतलेली मुलाखत.
रसिक श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा म्हणजेच आपलं स्वतःचं आरोग्य अत्यंत चांगलं असावं असं आपण मानतो. प्रत्येक व्यक्ती आपल्या आरोग्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे, कारण कुठला आजार कधी आपल्याला बळावेल आणि त्याचे स्वरूप काय असेल हे आपल्याला निश्चितपणे माहीत नसतं. त्यामुळे प्रतिबंध किंवा काळजी घेणे हे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण असतं. अनेक आजार अलीकडच्या काळामध्ये गंभीर स्वरूपाचे रूप धारण करतायत, ज्यामुळे अनेकांचा बळी पण जातो. त्यात मधुमेह या आजारालाही आपण अत्यंत गंभीरपणे लक्षात घेणं आवश्यक ठरतं. जागतिक स्तरावर मधुमेहाची परिस्थिती ही गंभीर असून सुमारे 537 दशलक्ष म्हणजे 53 कोटी रुग्णांना मधुमेहाचा आजार आहे. भारतामध्ये याचे प्रमाण आता 77 दशलक्ष म्हणजे जवळजवळ 7 कोटीपेक्षा अधिक लोकांना मधुमेहाची लागण झालेली आहे. कदाचित ही आकडेवारी आणखी भविष्यात वाढण्याची शक्यता आपल्याला म्हणजे टाळता येत नाही. मग मधुमेह होऊ नये किंवा झालाच तर त्यातून आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काय काय करावं लागतं या अनुषंगाने माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. त्याबाबत जनजागृती होणे किंवा स्वतःला स्वतःबद्दल काळजी घेण्यासाठी आवश्यक असणारी किमान माहिती आपल्याकडे असावी. या अनुषंगाने आज आपण डॉक्टर सचिन सरोदे यांच्याशी चर्चा करणार आहोत. मधुमेह, कारणं, लक्षणं, उपचार, काळजी अशा एकूण प्रश्नांबाबतीत सर आपल्याशी आज संवाद साधणार आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं डॉक्टर सचिन सरोदे सर यांचं नांदेड आकाशवाणी केंद्राच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार सर.
डॉक्टर सचिन सरोदे हे MBBS MD general physician आहेत. गेल्या 15 वर्षापासून ते रुग्णसेवा देत आहेत. खाजगी रुग्णालयामध्ये फिजिशियन, त्यामुळे त्यांचा अनुभव या क्षेत्रातला मोठा राहिलेला आहे. निश्चितपणे या मुलाखतीचा फायदा आमच्या रसिक श्रोत्यांना होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. सर, अगदी या मुलाखतीच्या सुरुवातीला एक पहिला प्रश्न आहे जो सगळ्यांना असतो, म्हणजे तर मधुमेह म्हणजे काय?
नक्कीच सर. मधुमेह हा जो आजार आहे त्याच्या अगदी शब्दाची जर आपण फोड केली तर मधु म्हणजे मध आणि मेह म्हणजे लघवी.
तर हा आजार अगदी प्राचीन काळापासून ज्ञात आहे. एका विशिष्ट ऑब्झर्वेशनमध्ये लोकांना आधी आढळलं की बाबा जिथे साखरचं प्रमाण दिसत आहे किंवा लघवी गोड वाटत आहे, त्यांना मुंग्या लागत आहेत किंवा अशा रुग्णांना मधुमेह आहे असं म्हटलं जायचं. मधुमेह म्हणजे जिथे साखरेचं प्रमाण लघवीमधलं वाढलेलं असतं असा तो आजार म्हणजे मधुमेह. तर ही झाली प्राचीन व्याख्या म्हणता येईल याला. आजच्या मॉडर्न काळामध्ये मधुमेह म्हणजे डायबिटीस. डायबिटीस म्हणजे ज्यात आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण, ऑब्व्हियसली हीच अधिकची साखर नंतर लघवीमध्ये उतरते, तर ज्यात ह्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं तो आजार म्हणजे मधुमेह असं आपण थोडक्यात म्हणू शकतो.
साधारणपणे म्हणू शकतो. म्हणजे साधारणतः आपल्या देशात मधुमेहाचं प्रमाण काय आहे आणि भविष्यात ते वाढण्याची शक्यता पण असेल का?
मधुमेह सर एक लाईफस्टाईल किंवा जे जीवनशैलीशी संबंधित आजार आहे मुख्यतः बघितलं तर आपण. आणि आजची जी जीवनशैली जी 100-200 वर्षापूर्वीची एक मेहनतीचे कामं असायचे, आता एक बैठी स्टाईल झालेली आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये मेहनतीचा किंवा व्यायामाचा पूर्णपणे अभाव आहे, आहाराचं प्रमाणही वाढलेलं आहे. तर हे जीवनशैलीशी संबंधित एक प्रकारचा आजार आहे. तर हा सतत वाढतच आहे. याचं जे प्रमाण आहे, प्रिव्हॅलन्स ज्याला आपण म्हणतो, ते समाजामध्ये वाढताच आहे. आज घडीला देखील जसं तुम्ही म्हटलात त्या पद्धतीने 50-60 कोटी लोकांना, एकूण जगभरात जी 700-800 कोटीची लोकसंख्या आहे त्यातल्या 50 कोटी लोकांना हा आजार जडलेला आहे. भारतामध्ये पण 8-10 कोटी 11 कोटीपर्यंत हा आकडा आज घडीला असू शकतो. 2016-17चे आकडे घेतले तर 7-8 कोटी हा आकडा येईल. आणि जगभरामध्ये जे 50-55 कोटी जे आत्ता आहे, 50 कोटी जे रुग्ण आहेत ते देखील आणखी पुढच्या 20 वर्षामध्ये 75 कोटीपर्यंत तो आकडा वाढणार. अर्थात भारतातील रुग्णसंख्या देखील वाढतच जाणार, निश्चितपणे वाढणार.
म्हणजे निश्चितपणे वाढणार आहेच.
तर त्या अर्थाने हा तसा एक गंभीर विषय आहे.
सर, प्रत्येक आजारामध्ये अनेक प्रकार आहेत, तद्वत मधुमेहामध्ये काही प्रकार आहेत का?
मधुमेह हा वेगवेगळ्या आजारांचा एक ग्रुप आहे असं म्हणू शकतो आपण. म्हणजे स्वाभाविकपणे सर्वांना मधुमेहच म्हणतो आपण, डायबिटीसच म्हणतो, पण त्यात प्रामुख्यानं दोन प्रकार आहेत. एक जो लहान मुलांमध्ये होतो ज्याला आपण टाईप 1 डायबिटीस म्हणतो, आणि जो प्रौढांमध्ये होतो ज्याला आपण टाईप 2 डायबिटीस म्हणतो. तर दोन्हीचे लक्षणं म्हणा किंवा उपचाराची पद्धती म्हणा वगैरे जवळजवळ मॅच करतात, सारखे आहेत. एक तिसराही प्रकार असतो की जो ज्याचं प्रमाण कमी आहे, टाईप 1 जसं लहान मुलांमध्ये होतो तो एक 100 रुग्ण जर असतील डायबिटीसचे तर त्यात 5% 10% पर्यंत याचं प्रमाण आहे. उरलेले जे 90% आहे ते टाईप 2 म्हणजे जे प्रौढांमध्ये होतं ते. टाईप 3 हा थोडासा रेअर आहे, जो अनुवंशिक वगैरे जास्त प्रमाणात अनुवंशिक असतो आणि इतरही काही पॅनक्रियाच्या आजारांमुळे वगैरे होतो, हार्मोनच्या इम्बॅलन्समुळे होतो वगैरे, असे ते इतर प्रकार पण आहेत. मुख्यतः टाईप 1 आणि टाईप.
सर, आजही सांगितलं जातं बऱ्याचदा, अनेक ठिकाणी वाचायला पण मिळतं, ऐकायला पण मिळतं की ताणतणाव, झोपेची कमतरता म्हणजे अयोग्य आहार यांचा मधुमेहाशी संबंध असतो. म्हणजे यामध्ये कितपत तथ्य आहे?
हा नक्कीच, जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हटलं तुम्हाला की हा मुख्यतः लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे.
तर या आजाराची म्हणजे आपण जर कारणच बघण्याचा प्रयत्न केला, तसं बघितलं तर ताणतणाव तर नक्कीच आहेच, त्यातला एक भाग आहेच. ह्याच आजारासाठी नाही तर हार्ट डिसिजेससाठी, हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशरसाठी वगैरे ताणतणाव अनेक प्रकारे विविध पद्धतीने शरीरावर काम करतच असतो. पण पर्टिक्युलरली आपण डायबिटीसचा जर विचार केला, मधुमेहाचा, तर यात एक विशेषतः टाईप 2 बद्दल जर आपण बोललो समजा, टाईप 1 जो आहे तो लहान मुलांमध्ये 8, 10, 15 वर्षाच्या आसपास तो जडतो. त्यात त्या ज्या पेशी असतात जिथून इन्सुलिन हा हार्मोन हे संप्रेरक स्त्रावतं, त्या पेशीच नष्ट होतात आणि इन्सुलिन हे शरीरामध्ये मग बनतच नाही. तो टाईप 1 झाला समजा. तर त्याची कारणं अजूनही निश्चित माहीत नाहीत की त्या पेशी का नष्ट होतात. पण टाईप 2 बद्दल जर आपण बोललो तर याचे काही रिस्क फॅक्टर आहेत काही, ज्याच्याने आपण म्हणू शकतो की ह्या व्यक्तीला डायबिटीस होण्याची, मधुमेह होण्याची शक्यता थोडी इतरांपेक्षा जास्त आहे. तर त्या कारणांवरती आपण फोकस करू शकतो. त्यात एक ताणतणाव नक्कीच आहे. इतर गोष्टी जसं की तुमचा अनुवंशिक वारसा, तुमचं जे इनहेरिटन्स आहे आईला, वडिलांना, भावा बहिणीला, असं जर तुमच्या फर्स्ट डिग्री रिलेटिव्हजमध्ये जर शुगर असेल, डायबिटीस असेल, हा आजार असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता इतरांपेक्षा जास्त असणार. होईलच असं नाही, पण इतरांपेक्षा जास्त राहणार.
दरवर्षी 14 नोव्हेंबरला जागतिक मधुमेह दिवस साजरा केला जातो. यावर्षीही जागतिक मधुमेह दिवस साजरा केला जाणार आहे. यावर्षीची कन्सेप्ट काय आहे मधुमेह दिनाबद्दल?
हा जागतिक मधुमेह दिवस जो आहे तो 2025चं त्याचं घोषवाक्य आहे डायबिटीस अँड वेलबिंग. म्हणजे एक पूर्ण अर्थाने डायबिटीसच्या रुग्णाची काय त्याला गरजा आहेत त्याच्या, असं नाही की फक्त त्याची शुगर कंट्रोल केली म्हणजे मुद्दा संपला. त्याला अनेक आणखी बरेचसे, जसं तुम्ही म्हणाल तसं मानसिक ताणतणाव असतात, त्याला आजाराच्या नंतर देखील आजार कमी होत नाही, शुगर माझी नीट होत नाही, अशा संबंधित गोष्टी असतात. त्याला एज्युकेट करण्याची गरज असते, त्याला स्वतःची काय कशा पद्धतीने काळजी घ्यायची हेही त्याला कळायला पाहिजे. इतर लोकांचीही त्याच्याबद्दलची बघण्याची त्यांनाही एक तो दृष्टिकोन प्राप्त व्हायला पाहिजे आणि एक सिंपती त्याला असावी लोकांना. आणि तो आजार जो आहे तो पॉझिटिव्हली त्या आजारातून त्याने त्याच्याशी सामना करावा. तो पूर्णपणे बरा तर होत नाही, पण तो कुठेतरी त्या आजाराला कंट्रोल करण्यामध्ये त्याच्या पूर्ण वेलबिंगचा आपण विचार करतोय, अशा टाईपचं ते घोषवाक्य आहे, कम्प्रेहेन्सिव्ह केअर.
म्हणजे साधारणपणे स्वतःमध्ये स्वतःची जनजागृती करून घेणं अत्यावश्यक आहे.
Yes.
Sir, या मुलाखतीमध्ये आणखीन एक प्रश्न महत्वाचा आहे, तो असा आहे की साधारणतः मधुमेहाची लक्षणे काय असतात, तो कसा ओळखावा?
त्याची लक्षणे जी आहेत मुख्यतः तर आता मागच्या पॉईंटबद्दल बोलत होतो की तो जसं फॅमिली कडूनही ट्रान्समिट होतो, तर दुसरा मुद्दा त्याच्याशी संबंधित आहे ज्याचा ह्या म्हणजे प्रत्यक्ष बऱ्याच जणांना लक्षणं नसतात म्हणून हे सांगतोय मी तुम्हाला. लक्षणं विरहित देखील बरेच रुग्ण आपल्याला काही कारणांनी आपण त्याची शुगरची तपासणी करतो किंवा काही ऑपरेशन्सच्या दरम्यान वगैरे ऑपरेशनच्या आधी आपण तपासण्या करतो, यात शुगर वाढलेली आढळते आपल्याला असं. तर वय हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी ठरतो की बाबा एक 25-30 वर्षाचा फिट तरुण असेल तर तिथे आपण शक्यता गृहीत नाही धरत की त्याला डायबिटीस असेल, तशी शक्यता असते पण ती फार कमी. वय महत्त्वाचं ठरतं. 40-45च्या नंतर हा आजार जो आहे तो होण्याची शक्यता अधिक होते ॲज कम्पेअर्ड टू तरुण.
त्याच्यानंतर वजनाचा फारच महत्त्वाचा मुद्दा आहे. स्वाभाविकपणे जर व्यक्तीचं वजन जास्त असेल, लठ्ठ असेल, तो बॉडी मास इंडेक्स त्याचा 25-30च्या वर असेल तर त्यालाही त्याची शक्यता बळावते की ह्याला म्हणजे शुगर होईल, डायबिटीसचा आजार होईल. आणि ऑब्व्हियसली जीवनशैली, व्यायामाचा अभाव वगैरे, आहाराचं प्रमाण जास्त असेल तेव्हाच वजन वाढणार, तर ते तसा आहारही त्या ठिकाणी कारणीभूत. अशा टाईपचा एखादा रुग्ण जेव्हा आपल्या पुढे येतो आणि तो लक्षणं काही दाखवतो की बाबा मला रात्री जास्त वेळा लघवीला जावं लागतं किंवा माझं इतक्यात फारच वजन उतरलेलं आहे, मला विनाकारण अशक्तपणा जाणवतो, थकवा जाणवतो नेहमीच, डोळ्यापुढे मध्येच अंधारी येते आणि चक्कर वाटल्यासारखं कुठली काही इच्छा होत नाही कुठलं काम करण्याची वगैरे, अशा टाईपचा थकवा म्हणा, भूक जास्त लागणे पण तरी वजन कमी होत राहणे, लघवी घडीघडी होत राहणे, नेहमी नेहमी लघवी होणे वगैरे, हे जे लक्षण, हातापायाला मुंग्या येणे वगैरे, अशा टाईपचे जेव्हा लक्षणं मी जे सांगितलं त्या प्रकारच्या रुग्णामध्ये जर आढळले आपल्याला तर डॉक्टरला एक तो संशय येतोच की एक प्रोव्हिजनल डायग्नोसिस होऊन जातं की ह्यांना मधुमेह असू शकतो. तर ही लक्षणं आहेत.
अच्छा, म्हणजे साधारणपणे आपण सांगितलेल्या लक्षणावरती आपण फोकस करणे आवश्यक ठरतं प्रत्येकानं काळजी घेण्यासाठी स्वतःची. सर, रक्तातील साखरेचे प्रमाण म्हणजे शुगर झाली किंवा नाही मोजण्यासाठी काही चाचण्या असतात का? आणि असतात तर मग ते कुठं आणि कशा करता येतात?
हा, नक्कीच. म्हणजे या प्रकारची लक्षणं असलेला जेव्हा रुग्ण पुढे येतो आपल्या पुढे, तेव्हा मग प्रत्यक्ष तपासणी करूनच ते निदान पक्क करता येतं. तर त्या प्रत्यक्ष तपासणीमध्ये त्याच्या रक्तातील साखरेचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कन्फर्म करावं लागतं. तर एक रँडम ब्लड ग्लुकोज असतं एक तपासणी, ज्याच्यामध्ये आपण जसा जो आलाय त्या दिवशी त्याची तपासणी करतो, ती एक तपासणी आहे. त्याच्यात जर ती 200पेक्षा अधिक आढळून आली शुगर, त्याची साखर, तर मग आपण त्याला नेक्स्ट डेला किंवा पुढे त्याची उपाशी पोटी आणि तसंच जेवण झाल्यानंतर 2 तासानंतर अशा 2 तपासण्या करतो, फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल म्हणतो आपण त्याला. जर त्याची उपाशी पोटी साखर 125च्या पेक्षा अधिक सापडली आणि जेवणानंतरची 2 तासानंतरची जर त्याची 200च्या वर आढळली तर ते नक्की होऊन जातं की ह्या रुग्णाला डायबेटीस आहे, शुगर आहे. तर ही एक तपासणी आहे.
मधुमेह पूर्णपणे बरा होतो का? कारण अनेक आजार बरे होणारे असतात, काही आजार बरे होत नाहीत, फक्त त्याला नियंत्रणात ठेवावं लागतं. तद्वत मधुमेह पूर्णपणे बरा होतो का किंवा तो आयुष्यभर नियंत्रणात ठेवावं लागतं? काय असतं नेमकं याच्यामध्ये?
हा, तुम्ही म्हणताय ते अगदीच बरोबर आहे. हा जो आजार आहे इतर हार्ट डिसीज किंवा हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर वगैरे ह्या आजारांप्रमाणे हा देखील जो आहे तो बरा होत नाही, याला क्युअर पॉसिबल नाही, याला फक्त आपण कंट्रोल करू शकतो, मॅनेज करू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचारांनी याला फक्त कंट्रोल करून ठेवता येतं, नियंत्रणात ठेवता येतं आणि त्याच्याने जे काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात ते आपण टाळू शकतो. एक निरोगी आयुष्य नक्कीच व्यवस्थित पद्धतीने जगता येतं, आयुष्य पूर्ण करता येतं. 70-80 वर्षाचं जे काही आयुष्य असेल एखाद्या व्यक्तीचं ते पूर्ण मिळू शकतं जर ह्याला नियंत्रित ठेवलं तर.
येस, सोबत म्हणजे औषधोपचार तर आपण घेतोच आहोत समजा, म्हणजे मधुमेह निदान झालेले आहे आणि मग औषधोपचार सुरू आहे, अशा वेळेस अन्य काही त्याला काळजी घ्यावी लागते का? म्हणजे व्यायाम, योगा, आहार या सगळ्या बाबी त्याच्यामध्ये किती महत्वाची भूमिका बजावतात या रुग्णासाठी?
जेव्हा निदानही होतं आणि पेशंट जेव्हा डॉक्टर जेव्हा त्याला ट्रीटमेंट देण्यासाठी सुरू करतात तेव्हा त्याचं एक निश्चित ध्येय असतं शुगर कंट्रोल करणे. ते गोळ्यांनी, पुढे चालून मग इन्सुलिन जेव्हा लागतं तेव्हा इन्सुलिननी, अशा वेगळ्या पद्धतीने आपण शुगर कंट्रोल करतोच. पण त्या व्यतिरिक्त पेशंट जो आहे त्याला ह्या हेल्थ सिस्टमनी एक एज्युकेट करणं गरजेचं आहे. जसं आता हा आजचाही प्रोग्राम असं गृहीत धरा तुम्ही, तर त्या एज्युकेशनमध्ये मग त्याला आहाराबद्दल सांगणे, आहाराबद्दलचं त्याला एज्युकेट करणे, व्यायाम कसा करायचा आहे, किती करायचा आहे ह्याबद्दल एज्युकेट करणे आणि त्याचं मनोस्वास्थ्यही टिकून राहील, तो नेहमी उपचार घेण्याच्या बाबतीमध्ये तो मोटिवेटेड राहील असंही बघावं लागतं. तर हे पेशंट एज्युकेशनमध्ये आहार, व्यायाम आणि त्याचं मेंटल स्ट्रेस वगैरे ह्या गोष्टी बघाव्या लागतात. तसंच मग पुढे त्याला जर नाही घेतले आजार किंवा टाळाटाळ केली त्याच्यामध्ये तर ते त्याचे काय कॉम्प्लिकेशन्स उद्भवू शकतात वगैरे हेही त्याला त्याच्या त्याच्या त्या माहितीमध्ये असणं आवश्यक आहे पेशंटच्या नॉलेजमध्ये.
अच्छा सर, तुम्ही आता बोलता बोलता म्हणाल ते इन्सुलिन नेमकं काय आहे आणि मग ते कधी वापरलं जातं, त्याची वापरण्यामागची कारणं काय असतात किंवा काय उपयोग होतो?
आता आपण जे काही अन्न घेतो, आहार घेतो, त्यातनं वेगवेगळे अन्न घटक, जसं की तुम्ही ऐकलं असेल कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, फॅट्स, हे अन्न घटक शरीर शोषून घेतं, इंटेस्टाईन, आतडे आपले शोषून घेतात. त्यातला कार्बोहायड्रेट हा मुख्य घटक आहे जो जसं गाडीत पेट्रोल काम करतं तसं त्या पद्धतीने तो आपल्याला फ्युल म्हणून तो काम करतो. तर हे जेव्हा 50-60च्याही खाली जायला लागतं तेव्हा आपलं शरीर आपल्याला इंडिकेट करतं की जेवण करा, म्हणजे भूक लागते आपल्याला आणि आपण शुगर वाढवतो. पण शुगर अनियंत्रितपणे वाढू नये म्हणून देखील शरीरामध्ये एक व्यवस्था आहे. तर ती व्यवस्था ही स्वादुपिंड नावाची जी ग्रंथी आहे आपली, जी पॅनक्रियाज नावाची ग्रंथी आहे, ते इन्सुलिन सिक्रेट करून, इन्सुलिन स्त्राव का हार्मोन सिक्रेट करून इन्सुलिनचं मग हे काम आहे की ते त्याला कंट्रोल करतं. आता इन्सुलिन शरीरात बनतं, तसंच आपण त्याला DNA recombinant टेक्नॉलॉजीनी शरीराबाहेर देखील इन्सुलिन बनवू शकतो. हे शरीराबाहेर बनवलेले इन्सुलिन ह्युमन इन्सुलिनच असतात, म्हणजे ह्युमनच्या इन्सुलिनशी पूर्णपणे मॅच करतात. हे इन्सुलिन मग आपण ह्या उपचारांसाठी वापरतो. इन्सुलिन जे आहे म्हणजे जे काही आपण आहारात रक्तातली जी साखरेची जी पातळी आहे ती साखर तो अवेलेबल करतो, पेशींना वापरण्यासाठी भाग पाडतो. पेशी ती साखर वापरतात आणि वापरल्यामुळं काय होतं की साखरेतलं प्रमाण नेहमीच नियंत्रणात राहतं. तर इन्सुलिनचं हे असं काम आहे.
सर, अनेक आजारांचे आपल्या शरीराच्या अवयवावर पण परिणाम होत असतात, तसे मधुमेहाचे आपल्या शरीराच्या काही अवयवावरती परिणाम होतात का? समजा मधुमेहाची तीव्रता वाढलेली आहे, शुगर लेवल वाढलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये शारीरिक काही इजा होण्याची, पोहोचण्याची एखाद्या अवयवाला धोका असतो का? आणि मग जर असतो तर तो साधारणतः कुठल्या पार्टला असतो, म्हणजे कुठल्या अवयवाला त्याची जास्त गंभीरता असते?
जसं आपण म्हणतोय आधीपासूनच की शरीरातील साखरेचं प्रमाण अधिक असतं, तर हे जो रक्तपुरवठा जे शरीर हृदय करतं शरीरामध्ये, तर ते रक्त सगळीकडेच अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत सगळीकडेच रक्ताचा पुरवठा होत असतो. रक्त आपल्या शरीराला आवश्यक त्या गोष्टी पुरवतं, ग्लुकोज पुरवतं, ऑक्सिजन पुरवतं, सगळंच. तर होतं काय की ही वाढलेली शुगर जी आहे ती जवळपास मेंदूमधल्या रक्तवाहिन्यांपासून ते पायातल्या रक्तवाहिन्यांपर्यंत सगळ्याच अवयवांना, तर रक्तवाहिन्याही त्या अवयवाचा मध्ये रक्तपुरवठा करत असतात, त्याचा एक भाग बनतात. तर त्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये तो इजा पोहोचवतो हळूहळू, over a period of decade, समजा एखादं दशक, दीड दशक याच्यामध्ये तो ही वाढलेली शुगर समजा 300, 350, 200, 250 अशी जी शुगर राहते ती जवळजवळ सर्वच अवयवांना, पण मुख्यतः तुम्ही प्रश्नाचं उत्तर असं देता येईल की मेंदूमध्ये पॅरालिसिसचे अटॅक जो येतो तो मुद्दा, म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये गाठी होतात मेंदूच्या, त्याच्यानंतर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये गाठी होणे, तसंच तुमच्या डोळ्याच्या पटलाचा जो भाग आहे तो डिटॅच होऊ शकतो, तिथल्याही रक्तवाहिन्या कडक होतात आणि तो रेटिनोपॅथी होते त्याला.
अटॅक येऊ शकतो.
तसंच खाली आलो तर किडनी जे आहे, नाजूक अवयव आहे तोही, तर तो देखील या वाढलेल्या शुगरमुळं हळूहळू 10-15 वर्षामध्ये त्याचेही काम कमी होतं, नेफ्रोपॅथी म्हणतो आपण त्याला. तसेच ह्या तुमच्या ज्या सगळ्या हे आहेत, नसा आहेत, नर्व्ज आहेत, त्या देखील त्या वाढलेल्या शुगरमुळं प्रभावित होतात. त्याच्यामुळे मग हातापायाला मुंग्या येणे वगैरे, बधिरता येणे वगैरे असे अनेक गोष्टी.
सर, समजा मधुमेहावरती योग्य वेळी उपचार पद्धती भेटली नाही किंवा उपचार केला नाही, अनेक लोक आता माझी 200 शुगर लेवल आहे, काय फरक पडणार आहे, मी एक वेळा साखर घेतोय किंवा थोडा चहा घेतोय, थोडीशीच कॉफी घेतली तर काही होत नाही.
येस.
अनेक समज गैरसमज आहेत मधुमेहाबद्दल. जर समजा एखाद्या व्यक्तीला गरजेपेक्षा जास्त अंगामध्ये साखर आहे, त्याच्या रक्तात साखर आहे, हे डिटेक्ट झाल्यानंतर त्यानं नेमका आहार कोणता घ्यावा आणि काय काळजी घ्यावी?
पहिला तर मुद्दा आहे की एकदा निदान झालं, उपचार चालू झाले तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी त्यांनी पूर्णपणे कोऑपरेट करणं गरजेचं आहे. म्हणजे गोळ्या नियमित घेणं आवश्यक आहे आणि तपासण्याही नियमित करणं आवश्यक आहे. आता आहाराच्या बाबतीमध्ये असं काही नाही आहे की म्हणजे ऑब्व्हियसली स्वाभाविकपणे तुम्ही गोड पदार्थ जे आहेत ज्याच्यामध्ये डायरेक्ट ग्लुकोज आहे, सुक्रोज आहे, शुगर आहे, हे डायरेक्ट घेण्याचा प्रॉब्लेम हाच आहे की ते रक्तात लगेच मिसळून जातं आणि शुगरचा एकदम स्पाईक तयार होतो. तर हे गोळ्या ह्याला कंट्रोल करणं थोडंसं त्यांना अवघड जातं. त्यामुळेच फक्त ते गोड पदार्थ जे आपल्याला टाळायचे आहेत. बाकी इतर जे पदार्थ आहेत म्हणजे साखर आणि साखरेपासूनचे पदार्थ सोडले तर इतर जे काही पदार्थ आहेत, काही थोडे बहुत जे अधिक गोड फळं आहेत ती जर सोडली, असे 4-5 पदार्थ जर आपण सोडले तर इतर जे रुटीनमध्ये आपण जे खातो, गहू, ज्वारी, डाळी, पालेभाज्या, इतर फळं, हे सगळे काही आपण जसं आपण रेग्युलरली खातो तसंच हा खाऊ शकतो.
म्हणजे सामान्य जीवन जगता येतं ह्या रुग्णांना
आणि थोडं थोडा आहार जो आहे तो आपण जसं 2 वेळा जेवतो तर 4 वेळा, 3 वेळा असं अधिक वेळा जेवण थोडंसं याच्यामध्ये घेणं आवश्यक असतं, जेणेकरून शुगर मेंटेन करायला डॉक्टरांना सोपं जातं, गोळ्यांना सोपं जातं.
आणि स्वतःला पण बरं असतं.
येस,
सर, एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की एखादा आजार झाल्यानंतर मृत्यूची भीती प्रचंड वाटतं अनेकांना.
राईट.
साहजिक आहे, रुग्णांना भीती वाटणे किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना पण त्या आजाराबाबत प्रचंड भीती असते. मधुमेहाच्या रुग्णांमध्ये मृत्यूचे प्रमाण किती टक्के असतं, मग किती गंभीर होऊ शकतो मधुमेह?
मधुमेहाच्या रुग्णांना पर से असं मधुमेहामुळं 1-2 कॉम्प्लिकेशन आहेत मधुमेहाचे, जसं डायबेटिक केटोॲसिडोसिस आहे, हायपरऑस्मोलर स्टेट आहे, असे काही 1-2 कॉम्प्लिकेशन आहेत की जे शुगर फारच जास्त वाढल्यामुळं किंवा हार्मोनच्या इम्बॅलन्समुळं डायबिटीस असलेल्या रुग्णांमध्ये अशा 1-2 शक्यता उद्भवतात. त्यात डेथची पॉसिबिलिटी नक्कीच असते. पण मुख्यतः जो प्रॉब्लेम होतो तो शुगरमुळे, जसं मी म्हटलं हे सगळे लाईफस्टाईल जीवनशैलीचे आजार आहेत, तर मग यात ब्लड प्रेशर वाढायला सुरुवात होती, तुमचे रक्तवाहिन्यांमध्ये गाठी होऊन ब्लॉकेजेस तयार व्हायला लागतात, तर हार्ट अटॅकचे धोके वाढतात, पायातल्या नसांमध्ये पण ब्लॉकेज व्हायला, गँग्रीन व्हायला लागतं आणि अनेक इन्फेक्शन सहज व्हायला लागतात शुगरमुळं. ते एक आपण बोलायचं राहून गेलं की रोगप्रतिकारशक्ती तुमची इतरांपेक्षा निम्मीच होऊन जाते, तेव्हा इतर सगळे इन्फेक्शनही तुम्हाला सहज गाठतात आणि तेही इन्फेक्शन जोरात स्प्रेड होऊ शकतात.
तर ह्यात प्रत्येक गोष्टीमध्ये मृत्यूचं एक प्रमाण असतंच. पण हार्ट अटॅकनी जर पेशंट गेला तर आपण हार्ट अटॅकला म्हणू की ते हार्ट अटॅकमुळे डेथ झाली त्याची, इन्फेक्शनमुळे झालं तर इन्फेक्शनमुळे म्हणू असं. पण ह्या पाठीमागे जर डायबिटीस असेल तर ह्या सगळ्या शक्यता, आजार गंभीर होण्याची, आजार नेहमी नेहमी होण्याची ह्या शक्यता वाढतात.
म्हणजे मुख्य कारण असू शकतं.
हां, हे एक बेसलाईन कारण असतं आणि मग इतर आजार गंभीर बनतात ह्या आजारामध्ये.
वेळेची मर्यादा घेता मुलाखतीला आपल्याला इथं थांबवायचं आहे. मुलाखत ही संपवण्यापूर्वी आमच्या रसिक श्रोत्यांना तुम्ही मधुमेह आजाराच्या अनुषंगाने काय आवाहन कराल?
एक म्हणजे ह्या आजाराला घाबरण्याचं काही असं विशेष कारण नाही. याच्यावरती एकेकाळी उपचार उपलब्ध नव्हते अर्थातच, पण आता वरचेवर जे आहे ते अधिक उत्तम औषधं, वेगवेगळ्या प्रकारे काम करणारी टॅबलेट्स, इन्सुलिनचेही वेगवेगळे प्रकार आज उपलब्ध आहेत. तर हे तर आजार झाल्याच्या नंतरची गोष्ट आहे. न घाबरता त्याचा थेट सामना करणं, त्याच्याशी संबंधित पूर्ण ज्ञान जेवढं आपल्याला अर्जित करता येईल तेवढं घेणं हे आवश्यक आहेच. पण मूळ मुद्दा आजार होण्याच्या आधीच सुरू होतो सर. तो असा आहे की एक साधारणपणे वजन वाढू न देणं, विशिष्ट एका वयाच्या नंतर स्वतःची काळजी घेणं, दरवर्षी एकदा साखर तपासणं, स्वतःची ब्लड प्रेशर तपासणं, ह्या तपासण्या करणं, आहारावरती नियंत्रण ठेवणं आणि नेहमी ॲक्टिव्ह लाईफस्टाईलमध्ये राहणं, व्यायामाचा अंतर्भाव आयुष्यात करणं, ह्या गोष्टी ज्या इतरही आजारांसाठी तशा महत्त्वाच्याच आहेत तसं ह्या डायबिटीससाठी देखील खूपच महत्त्वाच्या आहेत. कारण मुख्य कारण लठ्ठपणा हे एक मुख्य कारण आहे. 80% रुग्ण जे आहेत ते लठ्ठ असतात डायबिटीसमधले, तर लठ्ठपणा हा डायरेक्टली कोरिलेट होतो. विशेषतः घरी जर शुगर असेल कोणाला, डायबिटीसचा आजार असेल तर नक्कीच त्यांनी अधिक जागरूकपणे ह्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे.
नक्कीच सर, आपल्या मुलाखतीचा लाभ आमच्या रसिक श्रोत्यांना निश्चितपणे होईल. ज्यांना लक्षणं दिसत असतील ती लगेच काळजी घेतील, रुग्ण तपासणी करून घेतील, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतील आणि ज्यांना कुठल्याही प्रकारची लक्षणं नाहीत तरी पण ज्यांनी वयाची 45 किंवा 40 पार केली ती किमान वर्षभरातनं एकदा आपले शुगर लेवल चेक करून घेतील, ही अपेक्षा आपण या निमित्ताने व्यक्त करूयात. तुम्ही आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, मधुमेह, कारणं, लक्षणं, निदान, उपचार, जनजागृती अशा व्यापक स्वरूपात आमच्या रसिक श्रोत्यांशी संवाद साधलात, त्याबद्दल मी आपलं आमच्या रसिक श्रोत्यांच्या वतीनं आणि Aakashvani Nanded केंद्राच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर धन्यवाद.
धन्यवाद सर.
श्रोते हो, आत्ताच आपण जागतिक मधुमेह दिनानिमित्त श्रोते हो, मधुमेह हा आजार, त्याची कारणे, लक्षणे आणि त्यावर प्रतिबंधात्मक उपाय याविषयी डॉक्टर सचिन सरोदे यांची राम तरटे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. श्रोते हो, आत्ताच आपण नवसाक्षरांकरिता कार्यक्रम ऐकलात लोकजागर, आणि याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही आता समाप्त करीत आहोत. या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन होतं नम्रता वावळे यांचं आणि सादर करते विश्वास वाघमारे. भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत नमस्कार.